नमस्कार मित्रांनो, दिपक जाधव नाशिक. आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रथम जम्मू काश्मीर येथील पहलगाम क्षेत्रामध्ये अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या सर्व जे महानुभाव त्याच्यामध्ये गेले त्या सर्वांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी मी अर्पित करतो. बघा मित्रांनो, तसं जर विचार केला तर जवळपास पंधरा दिवसापासून चाळीस अंश सेल्सिअसच्या वर हे तापमान भारतातल्या बऱ्याच शहरांचं होतं आणि जेव्हा चाळीसच्या वर टेम्परेचर हे खूप दिवस असतं तर उष्णतेची लाट त्या ठिकाणी येत असते. उष्णतेची लाट येण्याचं कारण जर बघितलं तुम्ही मित्रांनो तर बघा, आपण हवामानाचे अंदाज देताना हवामान साक्षरता आणि निसर्ग जतन याचा देखील विचार त्या ठिकाणी करतो. बघा, जवळपास इंडियन I am D ची स्थापना झाल्यापासून जो आपल्याकडे डेटा आहे सव्वाशे ते दीडशे वर्षाचा, या डेटानुसार जर बघितलं मित्रांनो तर सर्वात उष्ण वर्ष हे दोन हजार चोवीस राहिलं आणि आता जर बघितलं तर एक एक महिन्याचे रेकॉर्ड्स त्या ठिकाणी होत आहे. जर भारतातल्या काही शहरांचं तापमान बघितलं, सर्वात जास्त तापमान राजस्थानच्या काही शहर रतलाम, त्याच्यानंतर जसं खाली येऊ आपण मध्य प्रदेशमध्ये चौवेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअस तापमान, विदर्भात तर पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. आणि हे तापमान आपण पूर्वीपासून म्हणतो की वैशाखी उन्हाळा ठीक असतो, वैशाखी उन्हाळा पण इतक्या दिवस नसतो तो की सतत महिना महिना एवढे टेम्परेचर. त्यामुळे मी प्रत्येक एस एम एस मध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की घराबाहेर पडताना डोक्यावरती कॅप घ्या किंवा रुमाल घ्या किंवा पाणी भरपूर प्या. उष् उष्माघाताचे बळी त्या ठिकाणी बऱ्याच आपल्याला दिसतात. आज अशी परिस्थिती आहे की सकाळी नऊ नंतर पक्षी देखील किलबिलाट बंद होतो आणि घर त्याच्या घरट्यात परततो. शेतकरी शेतीचे कामं देखील नऊ दहा वाजेनंतर बाहेर जाऊ शकत नाही, एवढी खतरनाक त्या ठिकाणी उष्णता आहे. आणि या उष्णतेचं कारण म्हणजे जागतिक तापमान वाढ. बघा मित्रांनो, आपली जी काल परवाच जो जागतिक वसुंधरा दिन झाला, आपल्या पृथ्वीच्या आसपास ओझोन वायूचं कव्हर आहे आणि हा ओझोन वायू काय करतो, सूर्याकडून येणारे अतिनील घातक किरण थोपून धरतो. तो काही किलोमीटरचा थर आहे, परंतु पृथ्वीवरील जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे, carbon dioxide, carbon monoxide, nitrous oxide, chlorofluorocarbon, पाण्याची वाफ, ह्या ज्या गोष्टी, ह्या जे हे जे ग्रीन हाऊस गॅसेस वाढले ते काय करतात की सरळ इम्पॅक्ट ओझोनवर करतात. ओझोन वायूचा लेअर हा कमी होतो, त्याच्यामुळे जागतिक तापमान वाढते कमी वाढते आणि त्याचं कारण आपण सर्व. एक तर डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगल तोड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, सरकारकडून त्या ठिकाणी जंगल तोड देखील होते. तेलंगणासारख्या ठिकाणी काही ठिकाणी जंगलाला आगी लावल्या जातात, तो भाग झाला. त्याच्यानंतर मी तर प्रत्येकाच्या ठिकाणी सांगतो की वृक्ष लागवड ही मोठ्या प्रमाणात पाहिजे. दुसरा मुद्दा, चार दिवसापूर्वी नाशिकला लग्न होतं, तर मित्रांनो बघा, संध्याकाळचं लग्न असल्यामुळे ट्रॅफिकमध्ये बरेच निम्मे लोक लग्नाला जाऊ शकले नाही, एवढी ट्रॅफिक आहे. म्हणजे वाहनांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सरकार आता सौर ऊर्जेवर आणि बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांकडे जास्त फोकस करते, त्यामुळे तो देखील मुद्दा काही वर्षांनी कमी होईल. परंतु मित्रांनो बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फटाके वाजवता तुम्ही प्रत्येक लग्नामध्ये. बघा, प्रत्येक लग्नामध्ये फटाके वाजवता सायंकाळी, तर त्या फटाके जे उंच जातात त्याच्यातून नायट्रस ऑक्साईड नावाचा वायू निघतो, क्लोरीन ब्रोमिन वायू निघतात आणि ते सरळ ओझोनवर इम्पॅक्ट करतात, त्यामुळे जागतिक तापमान वाढतंय. बघा, हा सहज घेण्याचा विषय नाहीये. आपण म्हणतो उष्णता वाढली, फॅन शिवाय, कूलर शिवाय, एसी शिवाय आपण बसू शकत नाही, अशी परिस्थिती आज. तर फटाके जे आहे दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण फटाके वाजवतो, कोणाचा वाढदिवस असला तर फटाके वाजवतो, त्याच्यानंतर कुठलाही कार्यक्रम असला, एखादा नेता यायचा असला, एखादा संत यायचा असला, त्या ठिकाणी आपण फटाके वाजवतो. आता ह्या गोष्टी जर झाल्या, याच्यातून हा निसर्गाचा ऱ्हासच होतो, तुमच्या लक्षात येत नाही. आपण आनंद उत्सव साजरा करतो, परंतु मात्र ह्या फटाक्यांमधून मोठ्या प्रमाणात घातक त्या ठिकाणी किरण वायू निघतात आणि ते सरळ जागतिक तापमान त्या ठिकाणी वाढवत आहे. म्हणून सर्वांना त्या ठिकाणी विनंती आहे की आपण तरी बंद करा. हे बघा, मी सांगतोय म्हणून ते बंद होईल असं नाही, परंतु आपण तरी या गोष्टी बंद केल्या पाहिजेत, कारण हा खूप मोठा विषय तसा आणि घातक वायू देखील त्या ठिकाणी सोडले जातात. मित्रांनो बघा, दुसरं म्हणजे जर तुम्हाला एखादा उत्सव असेल तर झाडं आणा आणि तुम्हाला त्या फटाके आणता तुम्ही पाच हजाराचे फटाके आणता तर पाच हजाराचे झाडे आणा आणि प्रत्येकाला एक एक झाड द्या, असा चांगला उपक्रम त्या ठिकाणी असतो. बघा, हीट वेव्ह जर बघितली तर हे साधारण हे येलो म्हणजे पिवळ्या कलर मध्ये जे दिसतंय तुम्हाला हे वाळवंट आहे. आता आफ्रिकेचं जे आहे आपण त्याला अरबी राष्ट्र म्हणतो, तर ते सहारा वाळवंट बघा या ठिकाणी, हे डिझर्ट या ठिकाणी दिसते आपल्याला. त्याच्यानंतर जे अरेबियन राष्ट्रांचे सिरियन वाळवंट आणि आपलं राजस्थानचं थरचा वाळवंट आणि बाकीचे देखील त्या ठिकाणी वाळवंट आहेत. दुसऱ्या मॅप मध्ये देखील वाळवंटाचा डिझर्ट त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसतो. बघा मित्रांनो, तर हे जे वाळवंट डिझर्ट आहे बघा, हा मोठा एरिया आहे. भारताच्या पलीकडे जर बघितलं, पाकिस्तानच्या पलीकडे Afghanistan, Iran, Iraq, Tehran, Turkestan, Uzbekistan, Turkmenistan, Oman, Yemen, Saudi Arabia हे जे राष्ट्र आहे, हे राष्ट्र अरबी राष्ट्र जवळपास त्या ठिकाणी डिझर्ट आहे, म्हणजे वाळवंटच वाळवंटी क्षेत्र आहे त्या ठिकाणी. आज जर तुम्ही राजस्थानला जर गेला तर ज्या जसं जसं वाळवंट जाऊ तर भयंकर टेम्परेचर आहे त्या ठिकाणी. त्यामुळे हवा ही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते.
आणि सध्या ती हवा संपूर्णपणे ह्या भागातून येऊन ती भारतावर येते. ती राजस्थान गुजरात मार्गे महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात त्याचं जर मॅप बघितलं सॅटेलाइट तर आपल्यावर येते आणि ती उष्ण वाळवंट थर डिझर्ट करून येत असल्यामुळे ह्या वाळवंटी भागातून येते आणि ते अतिशय उष्ण अशी हवा, कारण ह्या बाजूला कुठलाही समुद्र नाही. दूर पाच हजार किलोमीटर मेडिटेरियन सी दिसतो तुम्हाला, भूमध्य समुद्र हा खूप दूर आहे आणि त्याच्या ज्या आहे त्याची ते वाऱ्याचा फ्लो हा त्या बाजूला चालू असतो. आता ह्या बाजूला सतत अरबी राष्ट्रांचं वाळवंट आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे उष्णतेच्या लाटा ह्या त्या ठिकाणी येत असतात. आजची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर भारताच्या आसपास मोठी अशी सिस्टम काही कुठे दिसत नाही, परंतु साधारणपणे केरळच्या आसपास आणि महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूला म्हणजे सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि रत्नागिरीपर्यंत ह्या भागामध्ये पुढच्या आठ दिवसापर्यंत म्हणजे साधारणपणे सहा मे पर्यंत या ठिकाणी पावसाची ऍक्टिव्हिटी ह्या बॉर्डरला, महाराष्ट्राच्या बॉर्डरला ह्या दिसतात आणि त्या ठिकाणी रोज कुठे ना कुठे स्थानिक वातावरण त्या ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता आहे. जसं सांगलीच्या आसपास जो तीन दिवसापूर्वी जी गारपीट झाली, एक तर टेम्परेचर खूप आहे त्या ठिकाणी, जर तापमान भयानक आहे, चाळीसच्या प्लस गेलं आणि तापमान जास्त असताना काय होतं की या ठिकाणी कुठंतरी एखादं फॉर्मेशन होतं, लो प्रेशर तयार होतं आणि त्याचा हे बाष्प या ठिकाणी भेटलं जातं आणि त्या ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता ही असते. संपूर्ण भारतात जर you index map बघितला तर उष्णतेची लाट अडोतीस अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान आहे. काही ठिकाणी अडोतीस ते अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस तापमान हे युव्ही इंडेक्स जर बघितला तर युव्ही इंडेक्स हा एक्स्ट्रीम लेवलला आहे, बाराच्या पुढे. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे जर पेज बघितलं तर त्या ठिकाणी संपूर्ण ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात टेम्परेचर त्या ठिकाणी वाढताना दिसतंय. राजस्थानच्या या ठिकाणी एक इंडू सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, त्याच्यामुळे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज दिसतात, त्यामुळे टेम्परेचर थोडं कमी झालं. मात्र या ठिकाणी हा जो पोर्शन दिसतो येलो आणि या ठिकाणी भयानक टेम्परेचर आहे, अगदी चौवेचाळीस प्लस ते टेम्परेचर दिसतं. ज्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे, आता खालच्या बाजूला कोल्हापूर आणि चिपळूण ह्या साईडला थोडं ढगाळ परिस्थिती होती आज, म्हणजे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्यामुळे त्या ठिकाणी टेम्परेचर डाऊन आहे थोडंसं, असं छत्तीस सदोतीस. मात्र सोलापूर बेचाळीस, नांदेड त्रेचाळीस, वाशिम छत्रपती संभाजीनगर बेचाळीस, जळगाव चौवेचाळीस, अकोला चौवेचाळीस ते पंचेचाळीस, नागपूर हे चौवेचाळीस, चंद्रपूर बेचाळीस, नंदुरबार बेचाळीस, जळगाव बेचाळीस, नाशिक थोडं डाऊन होतं म्हणजे चाळीस होतं तरी आज. आणि असं असताना अगदी ह्या वेळेस नाशिकचं टेम्परेचर जर बघितलं दहा वर्षापूर्वी तर ते पस्तीस असायचं, तर ते आज कुठं चाळीस बेचाळीस वर त्या ठिकाणी जात आहे.
भारताच्या आसपास जर बघितली सध्याची परिस्थिती, फक्त मी जे बोललो पहिल्या मॅपमध्ये अरेबियन राष्ट्रांकडून वाळवंटाकडून हे उष्ण वाफे लहरी या ठिकाणी आपल्याकडे येत आहे. या भारताच्या आसपास अशी परिस्थिती आहे आणि टेम्परेचर चाळीसच्या पुढे गेलं की पावसाळी ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी वळीव पावसाची ऍक्टिव्हिटी येत असतात. पण आपल्या आसपास कुठली सिस्टम नाही, त्यामुळे पाऊस सध्या इतका नाहीये. मात्र जेव्हा एखादी सिस्टम येते त्यामुळे जोरदार पाऊस त्या ठिकाणी होत असतो. बघा ऍव्हरेजली जर पुढच्या आठ तारखेपर्यंत जर बघितलं तर बघा साधारणपणे इथे एक इंडोसायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, त्यामुळे उत्तर भारतात पाऊस आहे. मात्र ह्या भागामध्ये बघा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे ढगाळ होऊन त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी मॉडेल दाखवत आहे. बघा जीएम मॉडेलनुसार ह्या पद्धतीने पुढच्या आठ दिवसाची परिस्थिती आहे. हवामानाचा अंदाज बघा, मी जे सर्व वेदर पॅरामीटर्स त्या ठिकाणी सांगितले तुम्हाला. तर बघा मित्रांनो, साधारणपणे आज जे आहे चोवीस पंचवीस तारीख, तर याच्यामध्ये साधारणपणे आज टेम्परेचर भरपूरच होतं, परंतु पुढच्या साधारणपणे एप्रिल एंडिंग पर्यंत तापमान हे राज्यातलं ह्याच पद्धतीने राहणार आहे. सव्वीस तारखेला मात्र संपूर्ण राज्यातील तापमान वातावरण अतिशय ढगाळ राहणार आहे. सव्वीस आणि सत्तावीस, अठ्ठावीसला ते क्लिअर होईल. मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन ते पाच मे या दरम्यानमध्ये वातावरण खूपच खराब होण्याची त्या ठिकाणी चान्सेस आहेत, लक्षात घ्या. दोन ते पाच मे तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचे चान्सेस आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि वरच्या भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचे चान्सेस अजून तरी कमी आहे, परंतु जसं जसं जवळ येईल तस तसं त्या फॉरकास्टमध्ये आपण देऊ की काय पावसाचे चान्सेस आहे की काय. पण लक्षात घ्या, दोन ते सहा मे या दरम्यान वातावरण खूपच खराब होणार आहे. याबद्दल जो काही अपडेट येतील, कारण आजच सांगून काही उपयोग नाही, लोक पंधरा दिवस आधीच सांगतात की दोन ते सहा गारपीट होणार आहे, असं नसतं ते. मॉडेल म्हणजे चेंजेस होत असतात, त्यामुळे आपण फक्त सांगतो की दोन ते सहा वातावरण खराब होणार आहे. त्याच्यात काय चेंजेस होईल आपण ते नक्कीच त्या ठिकाणी बघण्यासारखं राहणार आहे. मॉडेलनुसार फॉरकास्ट मी अपडेटेड व्हिडिओ त्या ठिकाणी देणारच आहे. सव्वीसला वातावरण खराब आणि दोन ते सहा मे त्या ठिकाणी वातावरण खराब राहणार आहे, हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.